नमस्कार, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र भाऊजी अर्थात देवाभाऊजी, देवाभाऊ पुन्हा मुख्यमंत्री झालेत. मी पुन्हा येईन नाही तर पुन्हा आलेले आहे. मुख्यमंत्री पुन्हा त्या ठिकाणी आलेले आहे. देवेंद्र मी पुन्हा आलोय मुख्यमंत्री झालेले आहेत. आता जो फॉर्म्युला महायुतीने अगोदर ठरवला तोच फॉर्म्युला आहे, फक्त इथं मुख्यमंत्री चेंज आहेत आणि खाते चेंज झालेले आहेत. कोणाला कुठलं खातं आहे त्याची उद्या शपथ आहे. संभाव्य पूर्ण यादी आलेली आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा झालेले आहे. चला, आवाज येतोय? ठीक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृह खातं यांच्याकडेच ठेवलंय. शिंदे नाराज होते तर एकनाथ शिंदे नाराजी दूर झालेले आणि त्यांच्याकडं नगर विकास खातं दिलेलं आहे. अजित पवार यांनी सेफ गेम केलाय, पहिल्यापासून अर्थ खातं आपल्याकडेच ठेवलंय आणि आता सुद्धा अर्थ खातं त्यांच्याकडेच, उपमुख्यमंत्री यांनी अर्थ खातं. संभाव्य जे मंत्री आहेत ते सविस्तर सर्व मंत्री जे कुठले आहेत ते बघूया. तर देवेंद्र भाऊ पुन्हा त्या ठिकाणी आलेले आहेत. आता ज्यांचं संभाव्य मंत्रिमंडळ कोणतं आहे ते पण इथं बघूया. बघा, देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री पदाचा जो आहे अट्टा सोडलाय, नाराजी दूर केली आणि त्यांना नगर विकास खातं दिलंय. अजितदादा पवार आहेत तर यांना अर्थ खातं होतं आणि ते त्यांनी त्यांच्याकडेच ठेवलेलं आहे. आता संभाव्य जे मंत्री आहेत कोणाला कुठलं मंत्रीपद मिळतंय ते पण इथं दिलेलं आहे, तर सविस्तर बघूया. पहिलं जर पाहिलं असेल तर संभाव्य एक नंबर इथं हा जो फोटो पाहिला असेल तर सगळे फोटो तुम्हाला पाहता येते. आता या ठिकाणी अनेक जण आहेत, नवीन चेहरे आहेत, जुने चेहरे आहेत, सगळ्या नवीन जुन्या चेहऱ्याला सुद्धा यावेळेस मंत्रिमंडळामध्ये संधी दिली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री आहे, एक अजित पवार आणि दुसरे एकनाथ शिंदे. व्हाईस वर्सा केलंय. मागच्या वेळेस देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री होते, यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री पदाचा जो आहे तर जे काय मेहनत घेतली महायुतीच्या भाजप शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्याची यादी आणि राष्ट्रपतीच्या सुद्धा संभाव्य मंत्र्याची यादी, काही जुने मंत्री असतील, काही नवीन मंत्री त्या ठिकाणी असणार आहेत. तर भाजपकडून 16 जणांना मिळू शकते मंत्रिपदाची संधी. महायुतीचा जो फॉर्म्युला आहे थोडा फॉर्म्युला व्यवस्थित ठरला आहे. रवींद्र चव्हाण, लोढा, विखे पाटील, गिरीश महाजन हे सुद्धा मंत्रिपद राहणार आहे. नितेश राणे नव्याने मंत्रिपद असणार आहे. गणेश नाईकला सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. आशिष शेलारांची वर्णी सुद्धा लागणार आहे. त्यासोबत मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर पंकजा मुंडे बीजेपीकडून त्या ठिकाणी मंत्रिपदामध्ये शर्यतीत नाही तर त्यांना मंत्रिपद दिलं जाणार आहे. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून अतुल सावे हे अगोदर सुद्धा मंत्री होते, आता सुद्धा कायम राहणार आहेत. इथं फक्त पंकजाताई मुंडे यांना मंत्रीपद दिलं जाणार आहे. त्यासोबत पुढचे जे चेहरे पाहिले असेल तर रवींद्र चव्हाण डोंबिवलीमधून निवडून आले, ते त्यांना सुद्धा एक मंत्रीपद दिलं जाणार आहे. नितेश राणे कुडाळमधून निवडून आले, यांना नव्याने मंत्री होणार आहेत. गणेश नाईक सुद्धा यावेळेस ऐरोलीमधून निवडून आले, त्यांना सुद्धा नव्याने मंत्रिपदाची वर्णी लागू शकते. पुढचे जर मंत्री पाहिले असेल तुम्ही तर बघा भाजपचे संभाव्य मंत्री आहेत जे म्हणजे कामठीमधून निवडून आले चंद्रशेखर बावनकुळे. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा मंत्री होणार आहेत. शक्यतो यांच्याकडे आता मंत्री जे पद आहे मागच्या वेळेस वेगळं असेल. माधुरी मिसाळ जे पर्वती पुणे इथून निवडून आलेले आहेत त्या सुद्धा नव्याने मंत्रीपद घेतील. त्यासोबत गोपीचंद पडळकर जतमधून निवडून आलेले आहेत, यांना पहिल्यांदा मंत्रिपदाची संधी मिळेल. शिवेंद्रराजे भोसले आहेत सातारामध्ये, यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळेल. अतुल भास्कर कांदिवलीमधून आहेत, यांना सुद्धा मंत्रिपद. आणि मुख्यमंत्री पुन्हा आणि पुन्हा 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 देवेंद्र फडणवीसच आलेले आहेत. देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत. हा मुख्यमंत्री पुन्हा देवेंद्र फडणवीस आहे, जे भाजपचे अनेक चेहरे होते. सांगितलं होतं की 72 तासापेक्षा ज्या ज्या राज्यामध्ये 5 राज्याचे उदाहरण दिले होते, ज्या राज्यात बीजेपीचं सरकार आलंय आणि तिथं बहुमत सुद्धा मिळालं, परंतु 72 तासापेक्षा जास्त कालावधी लोटलाय, तिथं बीजेपीने एक नवीन चेहरा धरलाय आणि नवीन मुख्यमंत्री बनवलाय. परंतु कालचं स्टेटमेंट तुम्ही पाहिलं असेल अमित भाई यांचं, तर इथं देवेंद्र फडणवीसच पुन्हा त्या ठिकाणी मंत्री होणार आहे. त्यांच्या नावाविषयी काही शंका आहे का, असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला. याचा अर्थ इथून पुढं देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत आणि गृह खातं सुद्धा त्यांनी त्यांच्याकडेच ठेवलंय. जी काय त्या ठिकाणी एकनाथ शिंदेची नाराज होती ती नगर विकास खातं देऊन दूर करण्याचा प्रयत्न केलाय. अजून त्यांना एखादं एक्स्ट्रा खातं शिवसेनेला दिलं जाणार आहे. इथे जर पाहिलं असेल तर बीजेपी संभाव्य मंत्रीमध्ये आशिष शेलारांना संधी दिली जाणार आहे. वांद्रे पश्चिममधून ते निवडून आलेले आहेत. मंगल प्रभात लोढा मलबार हिलचे पुन्हा नव्याने त्या ठिकाणी मंत्री असणार आहेत. विधानसभाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर कुलाबा मतदारसंघातून निवडून आले, त्यांना सुद्धा नव्याने पुन्हा मंत्रीपद दिलं जाणार आहे. पुढचं जर नाव पाहिलं असेल तुम्ही तर संभाव्यमध्ये संजय कुटे हे जळगाव जामोदमधून निवडून आलेले आहेत, त्यांना सुद्धा मंत्रीपद दिलं जाणार आहे. गिरीश महाजन आहेत, गिरीश महाजन जामनेरमधून ते ऑलरेडी मंत्री होते, आता पुन्हा त्या ठिकाणी मंत्री, फक्त यांचं मंत्रीपद जरा वेगळं खातं यांना यावेळेस देऊ शकतील. त्यानंतर आहे सिंदखेडाचे जयकुमार रावल, जयकुमार रावल सुद्धा यावेळेस पहिल्यांदा मंत्री होऊ शकतील. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे जे आहेत संभाव्य, यामध्ये पहिल्या आदिताई तटकरे ह्या ऑलरेडी महिला बालविकास मंत्री होत्या, त्यांना पुन्हा हे खातं त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं किंवा मग पंकजाताई मुंडे यांच्याकडे दिलं जाऊ शकतं. पण शक्यता आहे महिला बाल मंत्री जी आपली लाडकी बहीण योजना त्यांनी सुरू केली, चांगल्या प्रकारे ती राबवली, म्हणून शक्यतो हे खातं यांच्याकडेच कंटिन्यू ठेवलं जाऊ शकतं. आदिती तटकरे आमदार, त्यानंतर दत्ता भरणे नव्यानेच या ठिकाणी यांची सुद्धा वर्णी या मंत्रिमंडळामध्ये लागू शकते. संजय बनसोडे आहेत, हे ऑलरेडी मंत्री होते, परंतु यांची पुन्हा त्या ठिकाणी या मंत्रिमंडळामध्ये संधी राहू शकते. राष्ट्रवादी अजितदादा पवार, त्यासोबत इंद्रनील नाईक आहेत, हे सुद्धा नव्याने त्या ठिकाणी पुन्हा त्यांची मंत्रिमंडळामध्ये संधी राहू शकते. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं असेल इकडं पंकजाताई मुंडेला सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. त्यासोबत धनंजय मुंडेला सुद्धा एक मोठी जबाबदारी दिली जाणार आहे, यांना सुद्धा खूप मोठं मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जाणार, मंत्रिपद दिलं जाणार आहे. त्यासोबत अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत आणि यांनी आपलं अर्थ खातं जे पैशाचं खातं हे स्वतःकडे ठेवून घेतलंय आणि महायुतीने सुद्धा ते मान्य केले. मागच्या वेळेस सुद्धा अर्थ खातं यांच्याकडेच होतं आणि आता सुद्धा अर्थ खातं यांच्याकडेच आहे. छगन भुजबळ आमदार हे सुद्धा पुन्हा नव्याने मंत्री राहणार आहे. त्यासोबत हसन मुश्रीफ हे सुद्धा मंत्री पुन्हा नव्याने यांना मंत्रीची संधी दिली जाणार आहे. त्यासोबत आता शिवसेनेचे संभाव्य जे मंत्री जर ठरले असतील तर इथे गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटीलला पुन्हा संधी दिली जाणार आहे. अर्जुन खोतकर जालन्याचे आमदार हे सुद्धा एक नव्याने पुन्हा मंत्री, मागच्या वेळेस ते नव्हते आमदार, तिथं आता ते निवडून आलेत आणि यांना सुद्धा शिंदे मंत्रिमंडळामध्ये स्थान दिले जाणार आहे. संजय राठोड हे सुद्धा त्या ठिकाणी पुन्हा मंत्री होणार आहेत, नव्याने मंत्री नाही, ऑलरेडी आहेत. भावना गवळी यांना पुन्हा संधी दिली जाणार आहे. त्यानंतर संभाव्य मंत्रीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे त्या ठिकाणी पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारणार आहेत. उपमुख्यमंत्री पद आपल्याकडे घेत आहेत आणि नगर विकास खातं त्यांनी घेतलेलं आहे. जो गृह विभाग खात्याचा आग्रह होता, जी नाराजी होती ती दूर करण्यात बीजेपीला अर्थात महायुतीला यश आलेलं आहे आणि इथं नगर विकास खातं हे एकनाथ शिंदेकडं आणि राज्याचं उपमुख्यमंत्री पद हे सुद्धा एकनाथ शिंदेकडे असणार आहे. उदय सामंत ऑलरेडी मंत्री होते, ते पुन्हा मंत्री असणार आहेत. त्यासोबत दादा भुसे यांना सुद्धा एक महत्वाच्या पदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. त्यानंतर आहे शंभूराज देसाई हे पुन्हा मंत्री होणार आहेत आणि यांना सुद्धा एक नव्या मंत्री पदाची त्या ठिकाणी खात्याची जबाबदारी दिली जाऊ शकते. पुढचे मंत्री महत्वाचे आहेत जे तुम्ही आत्ताच पाहिलेत, संजय कुटे, गिरीश महाजन, जयकुमार रावल आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, गोपीचंद पडळकर पहिल्याच वेळेस मंत्री होणार आहेत, माधुरी मिसाळ आहेत, राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आहेत, राहुल नार्वेकरांना संधी, विधानसभेचे अध्यक्ष होते ते, त्यांना कुलाबामधून निवडून आणलंय आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी मंत्रिपदाची वर्णिला हिंदुत्वाचा चेहरा म्हणून नितेश राणे आहेत, जे नव्याने यावेळेस मंत्रिपदाची शर्यतीमध्ये आहेत आणि मंत्रिपद त्यांना मिळणार आहे. गणेश नाईक हे सुद्धा नव्याने, शिवेंद्रराजे भोसले यांना सुद्धा साताऱ्यामधून मंत्रिपद मिळणार आहे आणि स्वतः त्या ठिकाणी राज्याचे नव्याने पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकणारे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आता पुन्हा त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्वतः गृह खातं सोबत राज्याचं मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी दिली जाणार आहे आणि तिथे पार पडणार आहे. आशिष शेलार पुन्हा मंत्री नव्याने होणार आहेत. अतुल भातखळकर जे आहेत हे आमदार, हे सुद्धा मंत्री असणार आहेत. त्यासोबत मंगल प्रभात लोढा यांना सुद्धा एक चांगल्या प्रकारे जे खाते आहे ते दिलं जाऊ शकतं. हा, हे संपूर्ण मंत्रिमंडळाची लिस्ट आहे ही त्या ठिकाणी महायुतीचा जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्यानुसार ठरलेली आहे. महायुती bjp असेल, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असेल आणि शिवसेना शिंदे गट असेल यांच्यानुसार हे संपूर्ण संभाव्य मंत्रिमंडळ आहे जे आताच्या लिस्टनुसार. आणि उद्या जो काय शपथविधी असणार आहे त्याचा सुद्धा सोहळा सगळ्यात मोठा असणार आहे. गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे नगरविकास मंत्रालय आणि अजित पवार अर्थ मंत्रालय या तिन्ही खात्याची यांनी आपापले जे आहेत ते कामं वाटून घेतलेले आहेत हे संपूर्ण. त्यानंतर पुढची जर पाहिलं असेल, हा संपूर्ण ही लिस्ट आहे संभाव्य मंत्रिमंडळाची लिस्ट. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आणि देवेंद्र भाऊने जसं म्हटलं होतं की मी पुन्हा येईन, तर पुन्हा येईन नाही तर ते पुन्हा आलेले आहेत. त्याची इन मंत्रिमंडळात झाली, स्वतः मुख्यमंत्री म्हणून ते आलेले आहेत. आणि ते जर पाहिलं असेल तर देवेंद्र मी पुन्हा आलोय मुख्यमंत्री, पुन्हा येईन हा जो त्या ठिकाणी <coughs> मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही अनेक जण लावून धरतो, तो आता पुन्हा वाजायला सुरुवात झालेली आहे आणि ते पुन्हा येईल नाही तर आलेले आहे. थांबतोय.